नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. सातारा जिल्हा भाजपमध्ये आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इनकमिंग सुरू झाले असून सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे विश्वासू सहकारी माणिकराव सोनवलकर यांनी मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत व भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. माणिकराव सोनवलकर यांचा हा भाजप पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसला विशेषतः फलटणमधील राजे गटाला मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. माणिकराव सोनवलकर हे 2012 साली कोळकी जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. त्यांनी 1.5 वर्ष सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. दुधेबावी विकास सोसायटीचे चेअरमनपद त्यांनी 15 वर्ष सांभाळले आहे. त्यांच्या पत्नी भावनाताई सोनवलकर याही 2017 साली जिल्हा परिषदेवर निवडून गेल्या होत्या. जिल्ह्यात आमदार रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे ते विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते. त्यांचा भाजप प्रवेश करून भाजपचे माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमदार रामराजे नाईक निंबाळकर गटाला मोठा धक्का दिल्याचं मानलं जात आहे.
भारतीय जनता पक्षाकरता महत्त्वाचा दिवस आहे की सातारा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्यांची संपूर्ण टीम 5000 कार्यकर्त्यासहित आता भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करता आहे, केलेला आहे. आमचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरजी यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश झाला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रणजित पाटील निंबाळकर यांना हरवण्याकरता सर्वात मोठं काम माणिकराव सोनवलकरजी यांनी केलं आहे. पण आता त्यांनी निर्णय घेतला की ती चूक झाली होती, ती चूक त्यांनी दुरुस्त केली आहे. एक शिक्षक आहेत सोनवलकर, sharadpawar साहेबांसोबत आयुष्यभर त्यांनी काम केलं आहे. स्थानिक पातळीवर रामराजे निंबाळकर सोबतही ते काम करतात आणि तुतारीच्या जोरात त्यांनी प्रचार केला. आता पक्षामध्ये ते आले आहेत. निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेत सातारा जिल्ह्यामध्ये एक मोठा फायदा आमच्या पक्षाला होणार आहे.
नमस्कार. मी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना माझे नेते आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, चित्राताई वाघ, इतर सर्व सन्माननीय उपस्थित, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी आज प्रवेश केलेला आहे. गेले 30-35 वर्ष मी राजेगट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं. 30-35 वर्षानंतर मी भारतीय जनता पार्टीचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadanvis साहेब यांची माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी जो मला विश्वास दिला, बळ दिलं, ताकद दिली, त्या विश्वासावरती किंवा त्यांनी दिलेल्या शब्दावरती मी विश्वास ठेवून मी ManikaraoSonvalkar म्हणून नाही तर संपूर्ण समाजाच्या, माझ्या परिसराच्या, तालुक्याच्या हितासाठी एक धाडसाचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा धाडसाचा निर्णय आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून निश्चितपणे आत्तापर्यंत जे काम केलं त्यापेक्षाही चांगल्या प्रकारचं काम करेल. आणि फडणवीस साहेबांसारखा नेता हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य करणारा नेता आजपर्यंत मी पाहिला नाही. त्यांचं नेतृत्व, त्यांचं विचार, त्यांच्या ज्या दोन माझ्या भेटी झाल्या त्या भेटीमध्ये झालेली चर्चा, या चर्चेने माझा एक ठाम विश्वास झालेला आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा, बळ देणारा एवढा उभ्या महाराष्ट्रात नेता कुठं पाहायला मिळणार नाही. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम करेल. धन्यवाद.